नाट्यदिंडीला सुरुवात झाली आणि खरं तर खूप कलाकार येणं अपेक्षित असतं. Gaurav, तू इथे उपस्थिती दर्शवली आहेस, काय वाटतंय, कशी झाली आहे सुरुवात?
खूप अ, मी आता बोललो, दोन तीन वेळा सांगितलं तर खूप भाग्यवान आहे. शंभरावं वर्ष आहे आणि त्याचा आपला भाग होता येत आहे आणि हे- ह्या सगळा जो सोहळा आहे तो डोळ्याने बघता येतोय. हे आठवण राहील कायमस्वरूपी, एक साठा राहील आपल्या डोळ्यामध्ये. आणि अ, शंभरावं वर्ष आहे त्याच्यामुळे मी प्रचंड खुश आहे आणि मी जाम एन्जॉय करतोय.
पण साधारणतः सगळ्या कलाकारांनी येणं अपेक्षित असतं. Gaurav, किती कलाकार साधारणतः सहभागी झाले आणि या निमित्ताने किती जण भेटतात?
प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आलेला आहे. प- प्रत्येक काय कायचं काम आहे, पण ज्यांना जमलं, पॉसिबल झालं, जसं मला मला पॉसिबल झालं, मी आलो, सगळे आलेत आणि सगळ्यांची भेटी काय सगळ्यांच्या भेटीगाठी होत आहेत, त्याच्यामुळे ते बरं वाटतंय. आणि आता दोन दिवस वेगवेगळ्या प्रकारचे नाटकं असणार आहे, सगळ्या क- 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 कला सादर होणार आहे आणि त्या मी बघणार आहे आणि एन्जॉय करणार आहे खूप चांगला.
पण ह्याच्या आधी कधी नाट्यसंमेलन अटेंड केलेलं असतं?
नाही, हे पहिलं आहे म्हणून खूप जास्त एक्सायटेड आहे, अजून जास्त.
आणि शंभरावा आहे त्याच्यामुळे खूप जास्त आहे.
<laughs>
आणि हे म्हणजे पाच महिने सलग हा प्रयोग होतोय शंभरावा नाट्य संमेलनाच्या निमित्ताने, प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्यांना हा अनुभव घ्यायला मिळणार आहे. तीन दिवसाचंच संमेलन असतं खरं तर आणि यावर्षी हा वेगळा प्रयोग आहे, त्याबद्दल तुला काय वाटतंय कलाकार म्हणून?
ज्यांना अं, पाच महिने चालणाऱ्या संमेलनाला प्रत्येकाने जसं जसं वेळ मिळेल प्रत्येकाने या आणि संमेलन अटेंड करा. खूप खूप हा सोहळा खूप भारी आहे. आपण खूप नशीबवान आहोत की हा सोहळा आपल्याला बघायला मिळतोय, आपण हा एन्जॉय करतोय. तर जसं पॉसिबल होईल, तुम्हाला वेळ असेल सगळ्यांनी डेफिनेटली आपला हा नाट्यसंमेलन सोहळा शंभरावा नक्की अटेंड करा.
Gaurav, कुठलं नाटक करायची इच्छा आहे, कुठली भूमिका, कुठलं एखादं नाटक तुला व्हावंसं वाटतं रंगभूमीवर?
म्हणजे मला करायचं असं वाटतं, मला हा विचारायचं मग गेला माधव कुणीकडे, प्रशांत दामले सरांचं, ते माझं प्रचंड आवडतं नाटक आहे आणि ते मला सरांसोबत करायला आवडेल. <laughs>
आणि एखादी भूमिका आहे जी त्या नाटकातली अशी स्पेसिफिक भूमिका आहे, बऱ्याच जणांनी बऱ्याच मोठमोठ्या भूमिका साकारल्यात, कुठली भूमिका तुला कुठल्या नाटकातली करायला आवडेल, असं अशी कुठली भूमिका आहे?
मग असं अजून काय असं माझं ठरलेलं नाहीये, पण मी ते सांगितलं ना, गेला माधव कोणीकडे मध्ये मला दामले सरांसोबत काम करायला, सरांसोबत काम करायला आवडेल. आ- आणि मग असं झालं तर भरत सर पण आहेत, <laughs> त्यांच्यासोबत पण मला स्टेज शेअर करायला मिळालं तर मला म- म- स्वतःला अजून भाग्यवान समजेन. सिद्धू दादासोबत मी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे आपले सगळेच नट भारी आहेत, ते उच्च कोटीचे आहेत, आम्ही त्यांच्या पायाजवळ आहे, प्रयत्न करतोय त्याच्यासोबत हवे, सोबत म्हणजे माटी मारी, बाकी काही नाही.
त्यामध्ये हाच रंगभूमीचा आणि रंगकर्मींचा आ- आवड असते ही नाट्यसंमेलन, नाट्यदिंडी आणि खूप महत्त्वाची असते जाता जाता प्रेक्षकांसाठी, कारण नाट्यदिंडीचा अनुभव खरंच खूप वेगळा असतो, प्रत्येक वर्षी सगळ्यांना घेताच येतो असं नाही आणि शंभरावा असल्यामुळे तुझ्यासाठी खूप खास आहे. तुझा एक एक्सपिरियन्स, कारण भरपूर माहोल आम्हाला तसा पाहायला मिळतो.
मज्जा आहे, एन्जॉय करतोय मी, सगळे लोक भेटतात, मी खूप एन्जॉय करतोय. मी आहे, माझं सागरे आहे, <laughs> आमची जुई आहे, आम्ही तिघे एकत्र आहोत सध्या. <laughs>
तुम्ही एन्जॉय करा, आम्ही पुढे आहोतच. Thank you, thank you.